मंडळी, आज आपण बेसनचे खमंग असे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो बेसन घेतलेलं आहे. एक भांडं मी सेट करून घेतलं आहे, तेवढं भांडं भरून मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि त्याच भांड्याने ना पाव भांडं भरून साजूक तूप थोडंसं वितळून घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं, सुरुवातीला आहे ना बेसनचं पीठ आहे ना बारीक मंद गॅसवरती ना एक 5 ते 7 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. नंतर थोडं थोडं तूप टाकत राहायचं आणि पुन्हा एकदा त्याच्या गुठळ्या मोडत राहायच्या आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित खमंग असं सुवास येईपर्यंत बेसनचं पीठ भाजून घ्यायचं. आवश्यकतेनुसार थोडं थोडं बेसनमध्ये ना तूप टाकत राहायचं. आवश्यकता वाटल्यास थोडंसं अजूनही तुम्ही तुपाचं प्रमाण वाढवू शकता. बघा, अशा पद्धतीने आपण बेसनचं पीठ आहे ना छान खमंग सुवास येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा थोडंसं तूप टाकून पुन्हा एकदा आपण भाजायचं. अगदी तूप रिलीज होईपर्यंत आपल्याला हे भाजत राहायचं आहे. तर सुरुवातीला सगळं तूप आहे ना त्याच्यामध्ये शोषलं जातं आणि नंतर हळूहळू जसं जसं बेसनचं पीठ भाजलं जातं ना तसं तसं तूप परत हे सोडत जातं. म्हणून आपल्याला थोडं थोडंच करून आपण इथे तुपाचं प्रमाण वापरायचं आहे. आणि मंडळी, हे रेडीमेड पीठ नाही आहे, घरी दळून आणलेलं पीठ आहे. आता बेसनचं पीठ आहे ना व्यवस्थित असं भाजत आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, जाळी तयार करण्यासाठी एक टेबलस्पून आहे ना पाणी हातात घ्यायचं आणि असं शिंपडायचं, थोडं थोडं करून शिंपडायचं आणि पुन्हा ते पूर्ण पाणी सुकेपर्यंत, आटेपर्यंत आपल्याला पीठ आहे ना पुन्हा भाजून घ्यायचं आहे. तर या भाजण्याच्या प्रक्रियेला ना साधारण पाऊण तास तरी लागतो आपल्याला. आणि आपल्याला हे सर्व आहे ना मंद गॅसवरतीच करायचं आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर पीठ आहे ना जळकं जळकं लागतं, छान असं त्याला खमंग सुवास येत नाही. म्हणून आहे ना हे सर्व मंद गॅसवरतीच करायचं आहे. आणि तुम्हाला असं अगदीच वाटत आहे की गुठळ्या होत आहेत तर काय करायचं, फुलपात्र किंवा तांब्या घ्यायचा आणि एका हाताने सांडशीकडे घट्ट पकडायचे आणि तांब्याने किंवा फुलपात्राने ना असं पीठ आहे ना रगडून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याच्या आहेत ना गुठळ्यासुद्धा मोडल्या जातात आणि पीठसुद्धा सर्व बाजूने छान शेकलं जातं, भाजलं जातं. पीठ आहे ना छान असं दाणेदार आणि असं मस्त व्यवस्थित सर्व बाजूने खमंग असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे सारण आहे ना एका ताटामध्ये काढून ठेवायचं. जर आपण कढईतच ठेवलं ना तर ते भाजण्याची प्रक्रिया कढई गरम असल्यामुळे चालूच राहते आणि जास्त भाजलं जातं किंवा करपवलं जातं, म्हणून त्या ताटामध्ये काढून ठेवायचं आणि कोमट होऊ द्यायचं. आणि आपण आहे ना जेवढं भांडं भरून पीठ घेतलं होतं ना त्याच्या निम्मी पिठी साखर घ्यायची. तर पिठी साखर आहे ना तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवू शकता जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल लाडू तर. आणि हे पिठी साखर आहे ना, हे पीठ आहे ना आपण जे भाजून घेतले ते कोमट झाल्यानंतरच त्यामध्ये टाकायचं आणि हलक्या हाताने छान असं चोळून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. तुम्हाला ड्रायफ्रूट पावडर आवडत असेल तर ड्रायफ्रूट पावडर टाका. अशा पद्धतीने ना छान असं एकजीव करून घ्यायचं आणि आपल्या हाताच्या गरमीने आणि ते कोमट असल्यामुळे ना साखरचं ऑटोमॅटिक असं पाणी तयार होतं आणि त्याच्यातच ते बेसनचं पीठ आहे ना आणि पिठी साखर छान एकजीव होते आणि मग त्याचे ना छान लाडू वळून घ्यायचे. आपल्याला लहान किंवा मोठ्या साईजचे लाडू कसे हवेत त्यानुसार लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर वेळ नाही आहे असं व्यवस्थित हाताने मिक्स करण्यासाठी तर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकायचं आणि ना ते पल्स मोडवरती ना एक 30 सेकंदासाठी फिरवून घ्यायचं. म्हणजे जेणेकरून आहे ना मिक्सरची गरमी असते ना, मिक्सरच्या भांड्याची गरमीने सुद्धा हे छान एकजीव होतं पीठ, पण मग थोडंसं पातळ होईल, मग परत तुम्हाला ते तूप घोटण्याची वेळ म्हणजे वाट बघावी लागेल. म्हणून शक्यतो करून हाताने छान असं मस्त असं एकजीव करून घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. साखर आणि बेसनचं पीठ आहे ना आता छान असं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता त्याचे लाडू वळून घ्यायचे. हाताचीसुद्धा अशी हीट असते, गरमी असते, त्याच्यानेसुद्धा ते तूप आहे ना पातळ होतं. म्हणून असे छान असे लाडू बनवून घ्यायचे आणि छान त्याला तुम्ही मनुका लावू शकतात किंवा काजू बेदाणे लावू शकतात किंवा असेही प्लेन ठेवले तरी काही हरकत नाही. कारण की तुम्ही जितकं छान असं बेसन भाजाल ना तितकं त्याचा टेस्ट वाढते. ते ड्रायफ्रूटची एवढी त्याला काही आवश्यकता वाटत नाही. तर बघा अशा पद्धतीने ना आपण जे पाव किलो बेसनचं पीठ घेतलं होतं ना तेवढ्यात हे लाडू तयार झालेले आहेत.